नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी सर्व सोयाबीन, कापूस, धान, तूर, मूग, उडीद, हरभरा, गहू या पिकाचा खरीप व रब्बी हंगामामध्ये पीक विमा काढला होता, त्यांना थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा अधिकाऱ्यांना, पीक विमा कंपनींना आदेश दिलेले आहे. कारण अग्रिमची 25% रक्कम काही जिल्ह्यामध्ये दिली होती, पण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती अद्यापही पोचली नाही आहे. कारण याच्यामुळे जाचक अटी यांच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांपर्यंत पैसे पोचत नाही. हा पीक विमा अधिकाऱ्यांचा कमकुवतपणा आहे आणि शेतकरी हा 7 ते 8 महिन्यापासून चातकाप्रमाणे कृषी या पीक विम्याची वाट बघत आहे. आता खरीप हंगाम आपला जवळ आलेला आहे. खरीप हंगामामध्ये पेरणी सुरू आहे, खत लागते, बी बियाणं लागते, औषधी लागते. आपल्या सर्व शेतकऱ्यांना सर्व नगदी स्वरूपात आणावं लागते. शेतकऱ्यांचं अतोनात ह्या अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामध्ये संपूर्ण सोयाबीन ही काडवणली होती. काही सोयाबीन येलो मोजाकमुळे गेली होती, तर काही शेतकऱ्यांचा कापूस हा बोंडअळीमध्ये नष्ट झाला व अतिवृष्टीमध्ये पुरामध्ये वाहून गेला होता. त्यानंतर धान पिकाचं वेळोवेळी नुकसान होत होतं, तूर पिकाचं नुकसान होत होतं. तर त्यासाठी शासनाने योजना काढली होती 1 रुपयामध्ये पीक विमा. पण पीक विमा हा 1 रुपयामध्ये काढला, पण शेतकऱ्यांची दिशा भूल करत करत आज जून महिन्याच्या 30 तारखेपर्यंत येऊन पोचलेला आहे आणि 1 जुलैपासून नवीन पीक विमा हा काढण्याचे संदेश दिलेले आहे. आणि 15 जुलैपर्यंत हे लास्ट डेट आहे पीक पाहणीची, ई पीक पाहणी करण्याचा व पीक विमा भरण्याचा. तर मित्रांनो, आता कृषी मंत्र्यांना थेट पीक विमा कंपनीनं आदेश दिले की उर्वरित जो 25% शेतकऱ्यांना अग्रिम दिलेला आहे, त्यानंतर 75% ज्या शेतकऱ्यांना वाटप करायचा पीक विमा, त्याची तरतूद ही पैशाची तरतूद अद्यापही केली नव्हती. लोकसभा निवडणुका सुरू होत्या तोपर्यंत जेव्हा त्यांना शेतकऱ्यांनी आपली ताकद दाखवून त्यांना पाडण्याचं काम केलं, त्यानंतरच त्यांनी आता शेतकरी हा काय करू शकतो हे त्यांना राज्य सरकारला चांगलं माहीत झालं. जर सोयाबीन, कापूस, धान, तूर, द्राक्ष, दुधाचे भाव जर पाडले तर शेतकरी आपल्याला पाडण्यात हयगय करणार नाही, हे त्यांना स्पष्ट माहीत झालं. त्यामुळे कृषी मंत्र्यांना थेट आता आढावा घेत पीक विमा कंपनीचा त्यांनी शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्याचे निर्देश दिलेले आहे. लाईव्ह निर्देश दिले आहे. प्रसारमाध्यमाशी बोलताना त्याने असं स्पष्ट सांगितलं आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, वनमंत्री यांनी देखील पीक विमा कंपनीची आढावा बैठक घेत 22 तारखेला पीक विमा अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की पीक विम्याचे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावे, जेणेकरून त्यांना खरीप हंगामामध्ये सोयीचं होईल व त्यांना कुठंतरी तुटपुंजी मदत होईल. यांना आता पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार हे याची शाश्वती झालेली आहे. 30 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागे पुढे जमा होईल असं आता कृषी मंत्री यांनी सांगितलं व पीक विम्याचे अधिकारी यांना फोन करून विचारलं असता तालुका व पीक विमा अधिकारी यांनी स्पष्ट सांगितलं की मागं पुढं होईल, पण ज्या शेतकऱ्यांचे क्लेम केली आहे त्या शेतकऱ्यांना मिळेल. पण ज्या शेतकऱ्यांच्या क्लेम करून देखील त्यांना कुठंतरी अडचण आहे, कारण 72 तासामध्ये क्लेम करा म्हणते. शेतकऱ्यांना अट लादली आहे पीक विमा कंपनीवाल्यांनी की तुम्ही 72 तासाच्या आत क्लेम करा. पण 72 तासाच्या आत क्लेम केल्यानंतर यांचा प्रतिनिधी 72 तासाच्या आत आपल्या शेताच्या बांधावर येतो का, नुकसान पाहणी करण्यासाठी येतो का? हा पीक विम्याचा मग अधिकारी का करत राहते 72 तासाच्या आत? यांनी जर नियम लागू केला तर मग यांचा देखील नियम, यांना कुठंतरी अडचण आली पाहिजे ना. शेतकऱ्यांसाठी कोणता नियम आहे मग? फक्त 72 तासाच्या आत क्लेम करा, मग यांचा अधिकारी येते 5 दिवसांना शेतावर, तोपर्यंत इकडं पीक पूर्ण वाया चालत जाते आणि मग म्हणते का पिकाचं नुकसान झालेलं नाही. यांचे अधिकारी बांधावर पोचत नाही, मग गुन्हा कुणाचा? पीक विम्याच्या अधिकाऱ्यावर कुठंतरी अट ह्या राज्य शासनाने लादली पाहिजे. हे विधानसभेमध्ये हे बोलल्या गेलेलं विधान आहे. त्यानंतर कृषी मंत्री यांनी सांगितले की 72 तासाची जी अट आहे ते 72 तासाचे वाढून आपण 95 किंवा 94 तास हे याची अट निर्मित करू. पण त्यांना अट हे निर्मिती शेतकऱ्यावर केलेली आहे की ते 72 तासाचं सोडून 94 तास किंवा 90 तास करू. पण जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जर 2 महिन्यात दिल्याची अट हे कोण लादणार आहे मग या पीक विमा अधिकाऱ्यांवर? 8-8 ना 10-10 महिने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देत नाही, नुकसान शेतकऱ्यांचं होते. पीक विम्याचे अधिकारी, पीक विमा कंपनी अमापसा पैसा घेऊन पोट फुगवून बसलेले आहे आणि शेतकऱ्यांना वारंवार विचार करावा लागतो. पीक नुकसान झालं शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम हे राज्य सरकार व पीक विम्याचे कंपनी करत आहे. शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकऱ्यांचं शिक्षण गेलं, शिक्षणाचे पैसे, शेतकऱ्यांना लग्नाचे पैसे जे काय लागते त्याची तरतूद हा खरीप हंगामापासून शेतकरी करत असतो. आणि कुठंतरी पीक वरतं यायला लागलं का अतिवृष्टी व निसर्गाच्या भरोश्यावर राहून शेतकऱ्याचं नुकसान हे पिकाचं अतोनात होतं. त्यासाठी पीक विमा काढताना हे लेखाचे 2022 ते 21 पासून काही काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दिलेले नाही. तर आता मित्रांनो निर्देश दिलेले, आता बघूया 30 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येते किंवा नाही येत. जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 30 तारखेपर्यंत पैसे नाही आले निर्देश देऊन देखील, मग हे सरकारला आता जागा दाखवण्याचं काम पुढील विधानसभा आहे त्यामध्ये आता करण्याचं काम आता शेतकऱ्यांना परत करावं लागेल. जोपर्यंत यांना यांची जागा दाखवत नाही शेतकरी तोपर्यंत हे असेच वागत राहील. मग कोणतेही सरकार सत्तेत आल्यावर हे शेतकऱ्यांचं काम करणार नाही. जोपर्यंत याच्या पायाखालची वाळू सरकणार नाही तोपर्यंत, त्याच्यानंतर जेव्हा हे पूर्ण पडेल तेव्हाच मग आठवण येईल की शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव पाडले नाही पाहिजे व शेतकऱ्यांचा पीक विमा जो काही 1 रुपयात काढण्यात येईल तो वेळेत यांना अदा करण्यात यावा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.